सकाळी लवकर तयार होऊन निघालो आम्ही बाप्पांना आणायला. बाप्पांना आणायचं म्हटलं की एक्साइटमेंट लेवल ही वेगळीच असते.
फोटो काढून आला व्हिडिओ रे चला.
पोतदारांचा गणपती
मोरया मोरया
Ganesha मोरया मोरया मोरया.
मोरया
ह्या ज्या आजी दिसत आहेत त्या कुंभार आजी. परंपरेनुसार आमचा गणपती आजींकडूनच आणला जातो. बाप्पांची मूर्ती ही दरवर्षीप्रमाणे शाडूची होती आणि अत्यंत देखणी अशी होती. बाप्पांना घेऊन आजीच्या घरातून बाहेर पडलो आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात घराकडे जायला निघालो.
मोरया मोरया पोतदारांचा गणपती
मोरया
मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया
हे काम आपल्याकडे होतं बंगल्याचं, काम आपल्याकडे होतं बंगल्याचं, पैसे बोलावले का लावले?
बाप्पा घरी आल्यानंतर त्यांचं औक्षण वगैरे करून त्यांना घरात आणलं.
मोरया.
Ganesha
बाप्पा घरी आलेत म्हटल्यावर या दोघांचं एक्साइटमेंट कमी व्हायचं काही नाव नव्हतं.
मोरया मोरया.
पूजा झाल्यानंतर बाप्पा आपल्या जागी विराजमान झाले. आत्ता वेळ होती ती बाप्पांच्या नैवेद्याची. दरवर्षी गणपतीच्या पहिल्या दिवशी उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. गरमागरम वाफाळलेले उकडीचे मोदक तयार होते. इकडे दुकानातलं काम काय कमी व्हायचं नाव घेत नव्हतं.
म्हणजे
कामं आटपून आम्ही गेलो बाप्पांच्या आरतीला.
सुंदर सिंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती जय कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती आटपून आम्ही सर्वजण गेलो जेवणाचा आस्वाद घ्यायला.
भारी आलंय वर काय.
काले तो क्या हुआ?
वा
काला है तो क्या हुआ?
वा, दिल से गोल.
अक्षय मोदक की. तर हा होता आमच्या पोद्दार परिवाराचा पहिलाच vlog प्रयत्न गणपती विशेष. आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट देखील.
जरा जरा जरा. हम्म.